आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. सकाळचे 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. ऐकूयात ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ICC विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेवर 52 धावांनी दणदणीत मात करत भारतीय महिला संघानं प्रथमच विश्वचषकावर नाव कोरलं आहे. कर्णधार हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखालील भारतीय संघानं ऐतिहासिक कामगिरी करत जगज्जेतेपदाला गवसणी घातली. पावसामुळे सामना 2 तास उशिरा सुरू झाला तरी भारतीय संघानं अत्यंत चिकाटीनं खेळ करत मुंबईतील DY Patil मैदानावर दक्षिण आफ्रिका संघाचा 52 धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना स्मृती मानधना आणि शफाली वर्मा यांनी शतकी भागीदारी केली. शफाली वर्मा आणि दीप्ती शर्मा यांच्या अर्धशतकांच्या जोरावर भारतीय संघानं दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी 299 धावांचं आव्हान ठेवलं. आफ्रिकेकडून कर्णधार लॉरा वुलवाल्ड हिनं शतक ठोकत चांगला प्रतिकार केला, परंतु दीप्ती शर्मानं तिला बाद करून मोठा अडथळा दूर केला. दक्षिण आफ्रिका संघानं 246 धावा केल्या. दीप्ती शर्मानं सर्वाधिक 5 बळी घेतले. शिवाय तिनं 58 चेंडूत 58 धावांचं देखील योगदान दिलं. तिला मालिकावीर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, तर शफाली वर्मा हिला सामनावीर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. ICC महिला क्रिकेट विश्वचषक पहिल्यांदा अमोल मुजुमदार या मराठमोळ्या प्रशिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली भारतीय संघानं ऐतिहासिक कामगिरी केली आहे. अशी कामगिरी करणारा भारत हा चौथा संघ ठरलाय. यापूर्वी ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि न्यूझीलंड या संघांनी ही कामगिरी केली होती. 25 वर्षांनंतर भारतीय संघाला ही स्वप्नपूर्ती साध्य करता आली आहे. देशात सर्वत्र या विजयाचा जल्लोष करण्यात आला. नागपूर शहरात ठिकठिकाणी फटाके फोडून आणि मिठाई वाटून आनंद साजरा करण्यात आला. नागपुरात काल रात्री जोरदार पाऊस झाला, परंतु पावसानंतर क्रिकेटप्रेमींच्या उत्साहाला उधाण आल्याचं दृश्य होतं. भारतीय महिला क्रिकेट संघाच्या या विजयानंतर काल मध्यरात्री देशभरात विविध ठिकाणी जल्लोष साजरा झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयानिमित्त भारतीय संघाचं अभिनंदन केलं. पुरुषांच्या क्रिकेटमध्ये भारत ऑस्ट्रेलिया T20 मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर 5 गडी राखून विजय मिळवला. या विजयामुळे भारतानं या मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली आहे. विदर्भ साहित्य संघ शाखा जांब आणि ईश्वर फाउंडेशन दिग्रस यांच्या संयुक्त विद्यमानं यवतमाळ इथं 2 दिवसीय विदर्भ साहित्य संमेलन संपन्न झालं. काल रात्री संमेलनाचा समारोप झाला. यावेळी विदर्भातील शाळांमध्ये शेती हा विषय अभ्यासक्रमात ठेवण्यात यावा आणि दुष्काळामुळे आत्महत्या करणाऱ्या कुटुंबांना प्राधान्यानं मदत करण्यात यावी यासह 5 ठराव मंजूर करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आणि संमेलनाचे अध्यक्ष डॉ. रमाकांत कोलते उपस्थित होते. अमरावती जिल्ह्यातील तंत्रशिक्षण आणि अभियांत्रिकीचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची तांत्रिक शिक्षण गुणवत्ता सुधारण्यास त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासाठी टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेड यांच्यामार्फत अमरावतीच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात खासगी सहभागातून CIIT या कौशल्यवर्धन केंद्राची उभारणी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.